नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला वांग्यापासून रेसिपी दाखवणार आहे. खरंच दिवाळी खाऊन कंटाळा आला असला तर हा पदार्थ नक्कीच करून पहा. वांग्यात घाला डाळ आणि बनवा ह्याचा पदार्थ काय बनतोय पहा तुम्ही. जबरदस्त आहे. तुमचं मटन चिकनला बाजूला सारणारा, तुमची पनीरची भाजी असो किंवा छोले असो, काहीच याच्यापुढे फिक्के आहे असं जर बनवलं तर नक्कीच पहा. तर हे वांग्याच्या करणार आहेत फोडी. एक वांग्याच्या 4 फोडी करून पाण्यात टाकायच्या आणि सर्व वांग्याच्या फोडी करून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते त्याच्यात मीठ टाकायचे आपल्याला, म्हणजे वांग्याला चव येते मीठ टाकल्यामुळे पाण्यात आणि वांगी काळी पडत नाहीत, म्हणून मीठ पाण्यात टाकायचं कधी पण. वांग्याचा आतमध्ये पण असं मीठ लागतं म्हणतात, म्हणजे लागणारच, का की मीठ टाकल्यावर आतमधून असतं ना पांढरा धागा, ह्या पांढऱ्या धाग्यावर पण मीठ लागणार ते, म्हणून मीठ टाकायचं. आता माझ्याकडे जवळजवळ मी आता 7 ते 8 माणसाचं ही रेसिपी करणार आहे. तुम्हाला किती क्वांटिटीवर करायची ती करू शकता मग तशा पद्धतीने. तर मी 7-8 माणसाचं करणार आहे. तर पहा, तर ह्या पद्धतीने आता मीठ टाकते पहा आणि थोड्या वेळ ठेवून द्यायची आपल्याला मसाला वगैरे तयारी करत परत. एवढी जबरदस्त आहे ना ही रेसिपी, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि घरात सर्वांनाच आवडेल अशा पद्धतीने जर केली तर. तर पहा, तर इथे मी बाजूला करते हे सर्व. इथे कढई ठेवलेली आहे आणि मी असंच खोबरं किसून थोडंसं होतं माझ्याकडे किसलेलं, थोडं अशा लांबड्या चकत्या केलेल्या आहेत, तर ते मी टाकणार आहे पहिलं भाजायला. ह्याला कुठली हे लागतं, काय काय सामग्री लागते ती नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण, तर कळेल तुम्हाला. पटकन होणारा व्हिडिओ आहे, जास्त मोठा पण नाही आहे. हे छान असं जरासं खरपूस भाजून घ्यायचं. मसाला खूप कमी आहे, आपल्याला ही करायचे नाही ते खूप कमी मसाल्यात झालं पाहिजे ह्याचा आहे. तर पहा तुम्ही हे छान परतून घ्यायचं मस्त. त्याच्यातला म्हणजे असं एकदम डार्क नाही करायचं खोबऱ्याला आणि जास्त कच्चं पण नाही ठेवायचं, अशा पद्धतीनेच करायचं खोबरं ते. हे बघ, आता जरासं लाल होत चाललेलं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यातच काढून घेणार आहे, का की आपल्याला 17 भांडे घासायला नको, म्हणून मिक्सरच्या भांड्यातच मी काढून घेणार आहे. तर हे बघा, मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे आणि त्याच्यातच काढते आता. जास्त जर करपलं असतं, करपवलं असतं आपण ना, तर काय झालं असतं, ते खोबरं किसलेलं आहे ना छोटं छोटं, ते पण जळून गेलं असतं. मग ही बरोबर आहे, परफेक्ट पद्धतीने केलेली आहे. आता हे बाजूला ठेवते तोपर्यंत थंड होते. एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून, आणि हा उभा चिरून कांदा ह्याचा कच्चापणा किंवा ह्याचा उग्रटपणा असतो किंवा ह्याचा कडूपणा असतो, सर्व काही नाहीसं झाला पाहिजे असा भाजायचा आपल्याला. 1 इंच आल्याचं होतं ते घेतलेलं आहे. लसणाच्या 5-6 पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि हे मस्त मिक्स करायचे सर्व त्याच कढईमध्ये. कांदा छान परतला आहे पहा, जरा आता लालसर व्हायला लागलेला आहे. तर काढून घेते मिक्सरच्या भांड्यातच. पहा तुम्ही लक्ष द्या, नीट टिप्स आहे. मसाला एवढाच जाळलेला आहे, बारीक केलेला आहे तो, जास्त कच्चा पण नाही आणि जास्त जळालेला पण नाही. असाच पद्धतीने करायचा आपल्याला मसाला या रेसिपीसाठी. सर्व मसाला मी काढून घेतलेला आहे सेम कढईमध्ये, त्याच कढईमध्ये. आपल्याला जास्ती भांडे भरायला नको. एक पळीभर तेल ओतलेलं आहे. मला अगदी थोडंसं चमचमीत करायचं त्याला, म्हणून पळीभर तेल टाकलेलं आहे मी. मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, छान फुलून द्यायचं दोन्हींना. नंतर पुढची प्रोसेस करायची. तर मी मोहरी टाकलेली आहे पहिली. मोहरीला छान फुलल्यानंतर पुढचं प्रोसेस आहे आपलं. कांदा मी एक चिरला होता, एक कांदा मोठा पण नव्हता, छोटा पण नव्हता, मिडियम कांदा होता तो टाकलेला आहे. आणि एक टमाटर मोठा होता तो टाकलेला आहे. ह्याला सामग्री खूप कमी लागते, तुम्हाला सांगितलं पहिल्यापासून मी. एक एक टमाटर एक कांदा घातलेला आहे. छान परतून घ्यायचं त्यांना त्याच तेलामध्ये. आणि अर्धी वाटी कोथिंबीर होती ती पण टाकलेली आहे, तिला पण परतून घ्यायचे मस्त. एकजीव झाला पाहिजे मसाल्या वाटण्याचा तो आणि ते सर्व काही. तर इथे मी आता मिक्सरच्या भांड्यात थंड झालेलं आहे, ह्याला वरून झाकण लावते, पाणी घालते जरासं पहिलं, नंतर झाकण लावते. कोथिंबीर पण राहिली होती टाकायची, ती टाकलेली आहे आणि त्याला आता पाणी घालते मी. ते तिकडे बाजूला आपलं कांदा आणि टमाटर शिजतंय तोपर्यंत मिक्सर पण होते आणि सर्वच काही होते. पाहता बघा, छान परतून घ्यायचं. फोडणीसाठी जरा पण कंजूशी करायची नाही. फोडणी व्यवस्थित बसली पाहिजे, परफेक्ट जळाली पण नाही पाहिजे आणि ती कच्ची पण राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीची फोडणी बनवायची. माझ्याकडे डाळ मी 10 मिनटापूर्वीच भिजत घातली होती, ती डाळ टाकायची त्याच्यामध्ये. वांगं डाळ आहे ना, मग वांग्याच्या फोडी करून पहा तुम्ही काय बनते आता. रंग फार सुंदर दिसतो त्याचा. थोडा वेळ असंच मुरून द्यायचं त्याला, नंतर पुढची प्रोसेस करायची. बघा, पहा बरं किती सुंदर मसाला तयार झालेला आहे डाळ टाकून त्याचा. आता आपली फोडणी झालेली आहे, तर इथे मसाले वापरते मी. मालवणी मसाला 2 चमचे घातलेला आहे मी. 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि पाव चमचा हळद आणि थोडासा आणखीन काश्मीरी लाल टाकलेला आहे. तर एवढेच मसाले पुरे झालेले आहेत. मस्त त्याच्यात भाजून घ्यायचे ते मसाले, का की तिखट पण नाही झाले पाहिजे ना, आपल्याला मुलांना खायचे ना, तर तिखट पण नाही झाले पाहिजे आणि सर्वच काही. तर इथे झालेलं आहे माझं. आता ह्याला मी बारीक गॅस केलेला आहे, एकदम बारीक गॅस, बारीक झिरोवर नेले आहे आणि छान मुरलेलं आहे. मी झाकण ठेवलं होतं ह्याच्यावर, जरा मुरलेलं आहे, त्याच्यामुळे तो डाळ शिजायला काही वेळ नाही लागणार. छान असं त्याच्यात ओतून द्यायचं ते मसाला वाटलेला. छान रंग आले येणार आहे आपल्या रस्स्याला आणि त्याला, त्या रेसिपीला. मस्त मसाला भाजला गेलेला आहे आता. हे आता छान परतून झालेलं आहे आपल्या बऱ्यापैकी. जरासं तेल सुटेपर्यंत थोडा परतायचे आपल्याला अजून. हे बघा, तेल सुटलेलं आहे. आता आपण परत मिक्स करूया छान असं. जरा वेळ ठेवलं होतं असं तर असं तेल सुटलेलं आहे त्याच्यात. तर हे परत मिक्स करून घेते आणि हे मग फोडी आपल्या केलेल्या आहेत ना वांग्याच्या फोडी, त्या टाकून देते.
मस्त रंग आलेला आहे. आता थोडंसं पाणी टाकते त्याच्यात. पाणी म्हणजे आपल्याला 7 ते 8 माणसांपुरतं करायचं आहे म्हणून पाणी टाकणार आहे भरपूर. शक्यतो तुम्ही गरम पाणी टाकलं तर फायदाच आहे. आत्ता मी नाही टाकलेलं गरम पाणी, पण गरम पाणी वापरलं का भाजीला चव आणखीन येते. तर मी पाणी वापरलेले 7 ते 8 माणसांना पूर्ण एवढं करणार आहे. तर तुम्हाला तुमच्या क्वांटिटीवर तुम्हाला किती लागते घरामध्ये त्या पद्धतीने करा, पण फार अप्रतिम तुमचं खरंच मटन चिकन किंवा छोले पनीर विनीर सगळं काय बाजूला जाईल ह्या रेसिपी खाल्ली तर. मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. आता मी ठेवणार आहे तिच्यावर झाकण. मस्त झाकण ठेवून द्यायचं मंद गॅसवर, एकदम बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवायचं. जास्त पण फास्ट करून शिजवू नका. हे झाकण ठेवले बघा, 2-3 मिनिटांनी पाहते मी. तर हे पहा झालेलं आहे आपलं. आता मी काढून घेते. पातळच रस्सा बनवलेला आहे, पण हा रस्सा एवढा अफलातून लागतो ना, तुमचं भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, फुलक्याबरोबर, पावाबरोबर कुठेही खा, कसंही खा, खूप टेस्टी लागतो. बनवून पहा मैत्रिणींनो एकदा ह्या पद्धतीने मी दाखवले त्या पद्धतीने. खरंच घरातली माणसं चव विसरणार नाही. हमेशा तुम्हाला सांगणार का का अशाच तऱ्हेचं वांगं बनवा, खूप टेस्टी ती, म्हणजे पोटभरीचं जेवण जेवणार घरामध्ये माणसं तुमची. खूप एवढी टेस्टी आहे ते, म्हणून तुम्हाला सांगते नक्कीच करून पहा एकदा. आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायचं नसेल केलं तर जरूर करा. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी दाखवत असते, असं केल्याने असं काय होतं, तसं केल्याने तसं काय होतं. बऱ्याच कमेंट येतात लोकांच्या का असतात तुमच्या छान रेसिपी खूप आवडतात आम्हाला. तर ठीक आहे, पण अजून पहा सर्वजण, तुमच्या मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा, तर रेसिपी माझ्या पुढे जाते. तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही डाळ वांगं? ही तुम्हाला पटली का, ही आवडली का तुम्हाला ही रेसिपी? नक्कीच कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि कुठून पाहताय ते पण पाठवा. पहा सुरेख झालेली आहे आपली रेसिपी. पाहिलं, अशा तऱ्हेने बनवा वांगं, फोडी करून वांगं.
रंग पहा किती सुरेख रंग आलेला आहे त्याला, तेवढीच टेस्टी आहे मैत्रिणींनो. आवडली तर like, subscribe and comment. Bye.